ती तुझी फोर व्हीलर आहे ना, ती गाडी, ती काय केली या लोकांनी, बाबाने आणि पप्पाने?
ती पोलीस वरती ठेवली.
त्यांना कळत नाही का? आता तुला हवी होती की नाही? तुला चालवायची असते की नाही? मग त्यांनी टाकली कशी काय वर?
अशी अशी चालले लोक आणि उडी मारून घेतली.
हा, बघ आता मग कळतच नाही. आणि पप्पाचं काय सांगत होती मगाशी? खाली बस, खाली बस, काय सांगत होती? पप्पाने काय केलं?
पप्पानी ना ती पप्पानी
नीट बस, नीट बस. हा, कोणती गाडी आणणार होता तुला? प्रॉमिस केलं होतं डोरेमॉनची, प्रॉमिस केलं होतं की नाही?
डोरेमॉनची.
मग आणलीच नाही का? काय करायचं मग आता तू सांग.
मी सांगते की आपण त्यांना सांगूया की लवकर काढा ती गाडी, तेव्हा तेव्हा तुम्ही घरी जाऊन या आणि पटकन आणा आणि तुम्हाला भरपूर घेणार
मग आता मायराची शाळेची सुट्टी पण संपली.
आणि तुला माहितीये का, त्यांना
हम्म. काय करायला पाहिजे त्यांना?
फटकी द्यायला पाहिजे.
का पण त्यांनी म्हणजे तुझी गाडी टाकली म्हणून तुला राग आलाय का? अरे बघ ना, पूर्ण तुझी वेकेशन अशीच गेली, बरोबर आहे?
आणि तुला माहितीये का, त्यांना काळाला सांगूया की त्यांना मी भरपूर खेळणी हा
तुला काय एन्जॉय करायलाच नाही मिळत आहे. ठीक आहे, पण मग त्यांना सांग की माझी गाडी खाली काढा ना, ती वर काय करायची आहे ती? आता मी वर ठेवून काय खेळणार आहे का?
त्यांना वरती घेऊन माझ्या मम्माला किडा लागला की त्यांना एक किडा असा पेनमध्ये तो होता, त्याच्यामध्ये मग लागलं तर माझ्या मम्माला आता मी औषध लावणार आणि डॉक्टरकडे नेणार आणि ते पट्टी लावणार, नाही तर आपल्याला लागू नाही शकत.
पायाला चावणार. हा. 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 हा, बरं.
आणि किडा
बरं मला सांग, तुला त्या मगाशी दरवाजाने, ह्या डोअरने त्याने काय केलं याने?
मला असं त्यांना डोकं आपटलं आणि का त्यांनी मारलं, आता जमिनी मारलं.
या दरवाजाने काय केलं तुला काल? काय केलं काल?
आता काय
काल ह्या दरवाजाने आज मारलं ना?
हा
आणि काल त्याने मारलं ह्या दरवाजाने. का का कसं?
असं त्यांनी असं मी तिकडे दरवाजा घेतला नंतर लवकर लागलं तर मी केली रडत रडत
हा, मग रडायला लागली. बरं मला सांग, त्यांना देवाने काय नाही दिलंय?
आणि पटकन लाईट गेली तर काय झालं माहितीये का तुम्हाला?
हा. हा. हा, पण मला सांग, त्यांना देवाने काय नाही दिलंय?
अक्कल.
अक्कल नाही दिली, अजिबातच नाही दिली.
आणि तुला माहितीये का, त्यांना किराला तुला चावला ना, तो एक बाथरूम मध्ये होता, आंघोळ कर.
हा. हा. ते किडाचं जाऊ देत, पण तू सांग, त्या दरवाजाने तुला का मारलं? त्याला तुला किती अक्कल दिली ते सांग देवाने.
इकडे दाखव, मला भरपूर दिली आहे थोडी.
आणि मम्माला थोडीशी दिली आहे, मम्माला थोडी कमी अक्कल आहे.
आणि तुला माहितीये का की
बरं.